नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहेत nashikला, त्र्यंबक या गावी आलो आहोत. वेळुंजे गाव आहे, तर तिथे कुक्कुटपालनची ग्रँड ओपनिंग आहे. आपले शेतकरी आहे ना, आता जोडधंदा पण करतायत, कारण की शेतीला म्हणजे आपण तर शेती करतोच, त्याचबरोबर अजून जोडधंदे करणं गरजेचं आहे. तर इथे बघू शकता, इथे ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे, त्याचबरोबर त्यांनी आता जोडधंदा निर्माण करतायत आणि ग्रँड ओपनिंग आहे आज. बरेच मंडळी आलेले आहेत, ते पण लांबून आलेले आहेत, बीडवरून आलेले आहेत. त्याचबरोबर इकडचं चांगलं नियोजन आहे. इथे एक शेड आहे, तिकडे एक शेड आहे आणि साधारण तरी आहे ना, नाही म्हटलं तर एक 5-10 एकरच्या वरती ही नक्कीच प्रॉपर्टी असणार आहे. आज बरेच मंडळी येणार आहेत ट्रेनिंगसाठी आणि इथे बघू शकता किती मोठी ही शेड आहे कुक्कुटपालनची. बघा मंडळी, तुम्ही छोट्यापासून पण सुरुवात करू शकता आणि मोठ्यांपासून पण सुरुवात करू शकता. तर आता हे भाऊ आहेत. नमस्कार भाऊ, आपलं नाव कसं?
नमस्कार. धनराज खांडबाले. धनराज खांडबाले.
भाऊ, आता मी बघितले की तुमची शेती भरपूर आहे, ड्रॅगन फ्रूटची शेती करताय, त्याचबरोबर तुम्ही आता जोडधंदा निर्माण करतायत कुक्कुटपालनचा, तर या क्षेत्रामध्ये कसे आलात?
हो. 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 या क्षेत्रामध्ये अचानक अशी व्हिडिओ बघितली मी आणि शेतीला जोडधंदा हा काहीतरी करायचाच होता, म्हणजे आपल्याला कमर्शियल म्हणूनच बिझनेस करायचा होता, त्या हेतूनी काहीतरी नवीन करायचं. मग काय चालतंय लोकांना आज पब्लिकमध्ये, ट्रेंड इंडस्ट्रीमध्ये काय आहे आणि आपण शेतीमध्ये काय करू शकतो कमी याच्यामध्ये, कमी झंझटमध्ये. तर मला कुक्कुटपालन ही एक व्हिडिओ सहज मी व्हिडिओ बघितली, मग त्याच्यात मला थोडीशी हे आली, उत्सुकता आली का आहे चांगलं आपल्या करण्यासारखं. आणि हे आपलं क्लायमेट पण त्या हिशोबानेच मानवत होतं कोंबडीच्या कुक्कुटपालन. मग मी ते व्हिडिओ बघून बघून आणि मग आलं, मग मी सरांनाच पहिले भेटलो, उमेश सरांना, त्यांच्या फार्मवरती जाऊन त्यांना म्हणलं, बोललो मला असा असा बिझनेस करायचा आहे, तर हा ते तुमच्याकडून मार्गदर्शन हवं आहे. तर ते बोलले करा, सुरुवात करा, पण छोटी करा, कमी करा. मग म्हणलं ठीक आहे, पण ठरवलं तर मनात होतं की करायचं तर बिगच करायचं.
मग सुरुवात बिगनीच केली, सर्व उभं केलं स्ट्रक्चर आणि खूप जणांकडे ट्रेनिंग पण घेतली, बघितलं कोणाचं काय आहे, नियोजन कसं आहे काय आहे. तर मला उमेश सरांचंच योग्य वाटलं. करताना तर खूप राष्ट्र मोठं करून ठेवलं, पण मग मोठी सुरुवात ज्यांनी केली बघितलं तर ते सर्व झोपलेलेच होते. 10,000 पिल्लं घेतले, 2,000 राहिली आणि पॅरेंट्स 10,000 घेतली, एक पण नाही राहिली. असं खूप काही अनुभव बघितले. त्यांनी पण सजेशन केलं का तुम्ही ठीक आहे मोठं उभं केलं, पण असेल तुमच्यात थांबण्याची इच्छा तर मग छोटं छोटं तयार करा. मग उमेश सरांचाच शब्द आठवला, नाही ते बोलले होते छोटंच करा.
हं.
मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, परत त्यांना बोललो की या माझ्याकडे व्हिजिट द्या आणि आपल्याला सोबत काम चालू करायचं. मग त्यांच्या पद्धतीने आता नियोजन चालू आहे आपल्याकडे.
मग तुम्ही उमेश सर म्हणजे द्वित फार्मचे करता धरता, त्यांच्यावर एवढा विश्वास का ठेवला तुम्ही?
हां,
कारण की बरेच मार्केटमध्ये मंडळी आहेत की आता कुकुटपालन क्षेत्रामध्ये आहेत, ट्रेनिंग देतात, मार्गदर्शन करतात, पण तुम्ही यांच्याकडेच का गेलात?
मी त्यांच्याकडे गेलो, माहिती त्यांना मी बोललो होतो मी कोटी 2 कोटी लावू शकतो याच्यामध्ये, पण ते बोलले तुम्ही तुमचा पैसा लावणार आहे कुठून तरी, तुमच्या कष्टाचाच पैसा आहे. आज तुम्ही तेवढे लावणार तर मी तुम्हाला देईल पण तेवढे पक्षी, पण प्रॅक्टिकलमध्ये जे करणार आहे तुम्ही ते इतकं सोपं नाही. 20 लाख का 30 लाखाचे तुम्ही आज पॅरेंट्स घ्याल किंवा पिल्लं घ्याल तर चिक्स घ्याल, त्याची जर मॉर्टॅलिटी झाली तर ती तुमची नुकसान होणार आहे, ती कुठेतरी काहीतरी आणि आमच्यापासून पण एक चांगला व्यक्ती जाणार. तर माझं असं म्हणणं आहे का तुम्ही छोटं छोटं तयार करा असं.
बरोबर आहे.
त्या मला ते त्यांचं पटलं. आज माझ्याकडे पैसे लावू शकत होतो, त्यांना वाटलं असं त्यांनी कमवलं असतं आणि मला खूप काही देऊन मोकळे झाले असते.
मोकळे झाले असते.
मग मला त्यांचा तो विश्वास पटला.
कारण की मंडळी मी पण ट्रेनिंग यांच्याकडूनच घेतली द्वित फार्म, आणि मी सर्वांना तेच सांगतो की जे मी ज्यांच्याकडे शिकलो आहे तर त्यांना पण आपण पुढे आणायचं, कारण की त्यांच्याकडून आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं.
हं.
माझी एवढी मोठी शेड नाही आहे, पण 20 बाय 50ची आहे, पण त्यातून पण बऱ्यापैकी आपण हळूहळू उभे उभे होतोय आणि शिकायला मिळत आहे.
हं. आपल्याला शिकायला शिकायला मिळतं बाकीच्या गोष्टी. हो.
तर भाऊ तुमचा मेन व्यवसाय कुठला? शेती. त्याचा अजून कुठला जोडधंदा आहे?
आणि माझा लँड डेव्हलपिंगचा पण.
ओके, म्हणजे जमिनीचं म्हणजे डेव्हलपिंग करता तुम्ही.
हो हो,
ओके, तर आता आपली ही शेड साधारण किती स्क्वेअर फूटमध्ये आहे?
आपली 6,000 स्क्वेअर फूटमध्ये.
ओके, एक असे किती आहेत?
हा, एक 4 शेड आहे, 5 एकरमध्ये.
4 शेड आहेत. ओके, मग चारीचे चारी रेडी आहेत का?
हा, 2 रेडी झाले, 2चं काम चालू आहे.
दोनचं काम चालू आहे. ओके, मग सुरुवातीला तुम्ही आता एवढी मोठी शेड एवढा खर्च केला, कारण की तुम्हाला जसं माणसाच्या खिशाला परवडेल तसं खर्च करू शकतो, पण तुम्ही एवढी मोठी शेडमध्ये का उडी मारली एवढी?
हो हो, करायचं होतं तर बिगमध्येच करायचं असं डोक्यात आहे, कारण छोट्यापासूनही मोठं होणं इतकं सोपं
हां.
ब्लास्ट ब्लास्ट करायचं आहे गावरानमध्ये.
नाही आहे. आणि आपल्याला एक गावरानमध्ये ब्लास्ट करायचं आणि ओरिजिनल काहीतरी काम करायचं आहे आणि लवकरात लवकर उपलब्ध करायचं आपल्याला, असं या हेतूनच केलं आपण.
तर उमेश भाऊ, तुम्ही यांना सांगितलं तर छोट्यापासून सुरुवात करायची होती, पण त्यांनी एवढी मोठी शेड बांधली ते तुम्हाला माहीत होतं?
हं. हो. हां.
ॲक्च्युली काय झालं की हे माझ्या शेडवर आले होते पालघरमध्ये. एक खूप 1-1.5 वर्षापूर्वीची, 1 वर्षापूर्वीची, हां, 7-8 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल समजा.
6-7 महिने.
ते आले होते आणि मी कुठेतरी त्यावेळेस आले आणि मी कुठेतरी बाहेर होतो. त्यांनी माझं त्या गाडीमध्ये आणि 3 तास जवळपास वेटिंग केलं.
हां.
ते तिकडे राहिले होते. त्याच्यानंतर मग मी भेटलो, ते बोलले की मला खूप 30,000 काहीतरी पक्ष्यांचं सांगत होतं.
हम्म.
म्हटलं 30,000 पक्ष्यांचं करू नका, तुम्ही आता स्वतःच बघताय की काय मगजमारी असते सांगाल तर, म्हणजे त्यांचं वॅक्सिनेशन, त्याच्यानंतर खाद्य नियोजन, येणारे आजार, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात ज्या हा बायोसिक्युरिटी, त्या सगळ्या पालन करायला लागतात आणि ते तेवढं सोपं नाही आहे जसं वाटतं आपल्याला.
बायोसिक्युरिटी.
तर मी यांना बोललो की नका करू, पण यांची इच्छा होती की करायचं, म्हणून यांनी शेडचं स्ट्रक्चर चालू होतं. मग याच्यानंतर आपल्या इथे nashikमध्ये एक ट्रेनिंग झाली होती, त्याच्यामध्ये आले. त्याच्यानंतर मग गोष्टी फायनल झाल्या. मग त्याच्यानंतर 2 शेड तर रेडीमध्ये होते. मग आलो, बघितलं, सगळं फायनल केलं आणि मग आपण इथे मोठ्या पक्ष टाकला.
ओके, आता यांनी जी शेड बांधली, ज्यावेळी तुम्हाला माहीत होतं काय स्ट्रक्चर काम चालू आहे, कारण की आपली जी शेड असते पूर्व पश्चिम असं असणं गरजेचं आहे. कारण की काय होतं की पैसे आहेत पण आपण शेड बांधतो, नंतर समजतं की शेड चुकीची बांधली, मग तो डबल खर्च होऊन जातो किंवा पक्षी आतले मरतात आजाराने.
हां.
तर हे तुम्हाला माहीत होतं तेव्हा पूर्व पश्चिम यांनी बांधली आहे ती?
हो, हो, ते सगळं त्यांना ते कसं ॲक्च्युली त्यांनी भरपूर रिसर्च केला आहे. जवळपास आज ते तमिळनाडू, कर्नाटकपासून सगळीकडे त्यांनी रिसर्च केला आहे.
हां.
म्हणजे कसं आहे की फक्त द्वित फार्मचेच व्हिडिओ बघितले किंवा मग यूट्यूबला बघून असं नाही आहे.
जमेल तिथं जाऊन आलो.
त्याने आतापर्यंत 5 ते 6 लाख रुपये फक्त फिरण्यातच घालवलेत, शिकण्यात घालवलेत. कोण माणूस कसा आहे किंवा कोणाचा पक्षी कसा आहे किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यामध्ये घालवलेत. बरोबर. जे सांगतात ना की तुम्हाला करोड रुपये टाकायचे आहेत, तर त्या ठिकाणी 5 लाख गेलेले तुमचे कधीही चांगले. जसं मी सांगतो की तुमच्याकडे 5 लाख आहेत तर 1000, 1500, 2000 रुपये घालवा, कुठेही 2-3 ट्रेनिंग घ्या. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाच्या सांगण्याची पद्धत वेगळी असते आणि तुम्हाला शिकायला भेटणार आहे. असं नाही की तुम्ही नॉलेज घेतलं एखादं, चला ठीक आहे उमेश पाटीलला ऐकलं, इकडून निघून गेले तर उमेश पाटीलनी काय सांगितलं तर सगळं विसरले, अशातला भाग नसतो. तर नॉलेज तुम्हाला भेटतं, तुमच्या फायद्याचं राहतं. जसं आज सांगायचं झालं तर मी जर माझ्याच फार्मपुरतीच लिमिटेड राहिलो असतो किंवा मी कुठेच गेलोच नसतो, मला नॉलेजच नसतं आलं. आपण सांगताय की आपण शिकू शकतो कोंबड्यांतून, पण किती शिकणार आहेत आपण, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर आपल्याला शिकण्यासाठी आपल्याला बाहेर पडावं लागतं, तेव्हा कुठे बाहेरचं जग दिसतं. जसं मेंढकाला वाटतं की आपण तळावापुरते आहे तर तळावामध्येच आपलं जीवन नाही, पण जेव्हा बाहेर निघतो तेव्हा माहीत पडतं त्याला की अरे खूप मोठं जग आहे. तर त्या पद्धतीच्या ह्या गोष्टी, म्हणजे तुम्ही जसं बाहेर पडाल त्या पद्धतीने तुम्हाला नॉलेज भेटणार आहे आणि ते तुमच्या फायद्याचं राहणार आहे.
आज ग्रँड ओपनिंग आहे, मग आज त्याचबरोबर ट्रेनिंग पण आहे, हे दोन्ही नियोजन कसं केलं?
हो. कसं आहे माहिती आहे का, ओपनिंग होती, ओपनिंगला आपला फार्मर पाहिजे, बाकीचे येणार जेवून जाणार, ती मजा नाही.
बरोबर आहे.
आपली ओपनिंग आहे तर त्या ओपनिंगचा मेन उद्देश कसा आहे की आपले फार्मर आले पाहिजेत.
हं.
आणि विशेष म्हणजे ओपनिंग आहे म्हणून आम्ही तिथे फी सुद्धा कमी ठेवले, म्हणजे 500 रुपये आम्ही फी कमी ठेवले, एक शेतकऱ्याला फायदा म्हणून.
हं, हं, हं.
नाही तर आमचं फी 1500 रुपये असते, आज आम्ही 1000 रुपये फी ठेवले.
हं, हं. हं.
म्हणजे असं कुठेतरी की बाबा त्याचं कुठेतरी लोकांना फायदा झाला पाहिजे यासाठी. नाहीतर तुम्ही एखादं बघताय की ओपनिंग आहे, तिथे पूजा असली की आपला सगळे नातेवाईक येणार आणि जेवून जाणार, बरोबर आहे.
हं.
कोणी चांगलं सांगणार तर कोणी जळून जाणार.
हं.
त्यापेक्षा <laughs> आपले जे फार्मर आहेत हे आले, त्यांना शिकायलाही मिळेल, काय
हो.
हं.
कन्सेप्ट आहे तेही माहीत पडेल. आणि सर्वांसाठी हा फार्म ओपन होणार आहे, म्हणजे व्हिजिटिंगसाठी. याच्या आधी आपण कोणतेही व्हिजिट करत नव्हतो, काय नव्हतो करत. तर याच्यामध्ये व्हिडिओमध्ये नंबरही आमच्या दोघांचेही नंबर तुम्हाला देतो, तेही टाका, म्हणजे ज्यांना व्हिजिट करायला असेल पूर्ण ॲड्रेस वगैरे तोही टाका, म्हणजे लोकं प्रॉपर पद्धतीने येऊ शकतात. आणि चार्जेबल राहणार आहे, कारण कसं आहे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही आता स्वतः फार्म चालू केला आहे, तुम्ही व्हिडिओ टाकताय, लोकं कॉल करतात, येतात, आपला टाईमपास करतात, तर ते नको आहे आपल्याला.
हं. हं.
कारण तुम्ही बघताय की फवारणीसाठी औषध 1500 रुपये लिटर आहे, ते फुकट मारायला लागतं.
हं. हं.
आणि येणारा माणूस कुठून येतो ते माहीत नसतं, बायोसिक्युरिटी.
माहीत नसतं.
आणि येणारा माणूस प्रत्येकजण खराब बोलेल याच्यातला पण भाग नाही आहे. सगळं फिरून आल्यानंतर सर माझ्याकडे हा रोग आला आहे म्हणून मी आलो बघायला.
हं, हं, हं.
मग अशाने आपल्याकडे फार्मवर रोग येऊ शकतात. त्यासाठी आपण व्हिजिट चार्ज ठेवतो, जेणेकरून ज्याला बघायचं आहे, जेन्युन लोकं असतात, ज्यांना ह्या क्षेत्रामध्ये काम करायचं, अशीच लोकं येऊ शकतात.
एक तुम्हाला अभिनंदन करतो की तुम्ही ही जी संकल्पना केली की जे मंडळी आता ग्रँड ओपनिंगला येणार आहेत ते ट्रेनिंग पण घेतील, त्यांना मार्गदर्शन पण मिळेल, वेळ वाया जाणार नाही.
हां. हां. हो. हो. हं.
त्या वेळेमध्ये सगळं तुम्ही चांगलं नियोजन केलात, त्यासाठी एक मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं की जोडधंदा करावा आणि ओपनिंग करायची असेल तर शेतकऱ्यांना बोलवावं, कारण की ती खरी एक कामाची पोचपावती आहे आणि आपलं नॉलेज आहे ते आपण जगासमोर मांडू शकतो.
धन्यवाद सर. हो. हं. बरोबर. बरोबर.
तर आपल्याला शेड बघायची आहे तर बघायला मिळेल ना, पण त्या अगोदर आपल्याला बायोसिक्युरिटी म्हणजे आपल्याला आता पहिली
हो. हो.
हां, म्हणजे कसं असतं की बाहेरून येणारा व्यक्ती कुठून येतो, कसा येतो काय माहीत नसतं.
फवारणी करायची आहे.
त्यासाठी आपण काय करतो की कोर्सोलिन किंवा B904 ह्याची आपण फवारणी करतो. म्हणजे एक तुम्ही कोरोनाचं उदाहरण घ्या, जसं कोरोनामध्ये एअरपोर्टला लोकांना थांबवलं, सेम पद्धत इथे वापरायची. काय आहे की तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला आलात, तुम्ही त्याचे शूज वगैरे सॅनिटाईज केले किंवा शूज बाहेर काढले, तर याच्याने काय होतं की बाहेरचा येणारा रोग जो आहे ना तो आपल्याकडे येत नाही आणि अशाने आपलं फार्म सिक्युअर राहतं. जसं तुम्ही सांगितलं की आता बघितलं की कोरोनामध्ये काय आलं, जसे लोकं आले एअरपोर्टवरून बाहेर गेले, तो रोग सगळीकडे पसरला. पण ज्या माहिती पडलं की हा रोग जर तिकडे स्टॉप केलं, क्वारंटाईन केलं, तर ह्या पुढे पसरू शकत नाही. त्यासाठी आपण तीच पद्धत आपण इकडे हे करतोय, जेणेकरून बाहेरच्या व्यक्ती आला, त्याला फवारणी केली, तिथेच बायोसिक्युरिटीचं ते काम संपून जातं. ठीक आहे.
तर मंडळी बायोसिक्युरिटी हा जो रोल आहे ना हा 99% आहे ना मॅन्डेटरी आहे. तुम्ही छोटं कुकुटपालन चालू करा, मोठं करा किंवा तुम्ही म्हशी पाळा किंवा गोट फार्म करा, तर बायोसिक्युरिटी पहिली असणं गरजेचं आहे. आता आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे ती.
पहिल्यांदा पूर्ण पाय वगैरे करा किंवा मग समोरच्याच्या डायरेक्ट असा अंगावर फवारणी करून घ्या. खूप चांगला स्मेल पण येतो. समोरच्याला असं नाही की खूप घाण वास आहे, माझे कपडे खराब होतील, असं काही नसतं. ठीक आहे, खूप चांगला स्मेल येतो आणि याच्याने तुमच्या समजा कुठून आला असतील तुम्ही तर बॅक्टेरिया जो काय असेल किंवा मग व्हायरस असेल तो तुमचा मरून जातो आणि तुम्ही कुठेतरी सेफ होऊन जाता. जेव्हा जास्त कोंबडे जास्त असतात तेव्हा काय होतं की कोंबडे जे आहेत ना ते खूप त्रास देतात कोंबड्यांना.
हां.
म्हणजे एक कोंबडा क्रॉसिंग झाला की लगेच दुसरा जाऊन क्रॉसिंग करतोय. याच्यामध्ये काय होतं की कोंबड्यांची जी क्वालिटी आहे ना, कोंबड्यांचीही होते आणि कोंबड्यांचीही खराब होते.